नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहतात Bharat चोवीस तास. तर मुंबई सौंदर्यीकरण प्रकल्पाच्या अंतर्गत मुंबईसह पश्चिम उपनगरात करोडो रुपयांची कामे मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आली होती. महानगरपालिकेच्या वतीने प्रत्येक प्रभागातील विविध परिसर सौंदर्यीकरण करण्यासाठी एक विशेष निधी देण्यात आला होता. महानगरपालिका के पूर्व विभागाच्या माध्यमातून विलेपार्ले विभागात विविध ठिकाणी सौंदर्यीकरणाचे काम महानगरपालिका नियुक्त कंत्राटदारामार्फत करण्यात आले. या कामांची विशेष जबाबदारी पालिकेच्या परिरक्षण विभागाला देण्यात आली होती. या सौंदर्यीकरण प्रकल्पांतर्गत रस्त्याचे सुशोभीकरण म्हणजेच पदपथ, दुभाजक, त्याचप्रमाणे भिंतीवरचे पेंटिंग, जंक्शनसह अनेक सुशोभीकरणाची कामे नियुक्त कंत्राटदारामार्फत करण्यात आली होती. वि एस खांडेकर रोड, पार्ले टिळक स्कूल, कोटेश्वर निवास अशा विविध परिसरात सौंदर्यीकरणाचे काम करण्यात आले होते. त्याचप्रमाणे गुजरात सोसायटी रोड जो सर्वात मोठा परिसर मानला जातो त्या ठिकाणी आम्ही पाहणी केली असता अतिशय निकृष्ट दर्जाची पदपथांची कामे निदर्शनास आली. दुभाजकांवर लावण्यात आलेले विंटेज डिझाईन्स, पोल लाईट्सची दुरावस्था झाल्याचे पाहायला मिळाले. फुटपाथवर स्टॅम्प कॉन्क्रीट डिझाईनचे काम करण्यात नियोजित होते, मात्र त्या ठिकाणी कोणत्याच पदपथावर स्टॅम्प कॉन्क्रीटचे काम दिसून आले नाही. ही कामं करून दोन दिवस झाले नाही तर पदपथावरील वापरण्यात आलेले साहित्य उखडण्यास सुरुवात झाली. तरी आम्ही म्हणत नाहीयेत, हे स्वतः गुजरात सोसायटीचे सिक्युरिटी गार्ड बोलतायत. पाहूयात.
बनवलं ना तेव्हा समजा दहा पंधरा दिवसांनी असं निघण्याला चालू होतं. हे पण बंद आहे, बंद आहे.
काय पोल पण बंद आहेत.
हे महिना दोन महिने ह्याला व्हायला आलं. हो, हे पण बंद आहे. पाच सहा दिवसांनी हलकं हलकं निघायला लागलंय. कोणीच नाही आलं बघायला.
बीच में एक बार लाइन बंद हुआ ना, एक हफ्ता बंद था पूरा। बड़ा वाला छोटा वाला दोनों, तो एक हफ्ता दस दिन के बाद जाके ऊपर वाला चालू होने लगा। एक बार दो महीना बंद था, फिर दो तीन महीना फिर हो गया.
तरी अवस्था फक्त गुजराती सोसायटी परिसरात नसून इतर परिसरात देखील आहे. जवळपास चार ते पाच कोटींचा निधी फक्त विलेपार्ले पूर्व भागात सुशोभीकरणासाठी वापरण्यात आला. मात्र ही परिस्थिती पाहून साठ ते सत्तर लाखांचे काम झाले नसल्याचे निदर्शनास येत आहे. मग एवढा मोठा निधी नेमका कुणाच्या घशात गेला, कंत्राटदारांच्या की पालिका अधिकाऱ्यांच्या? त्यामुळे समस्त विलेपार्लेकरांची मागणी आहे की अशा कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकावे आणि संबंधित अधिकाऱ्यांवर उच्चस्तरीय चौकशी व्हावी. तर कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा सामाजिक कार्यकर्ते आशिष विचारे यांनी दिलाय.